नमस्कार. आजचे पंचांग पाच ऑगस्ट सोमवार वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. आमदार prashantthakur यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आंतरराष्ट्रीय trafficlight दिन, ट्रॅफिक लाईट्सचे पालन करा, सुरक्षित राहा. प्रथम shravan सोमवार, प्रथम shravan सोमवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महिन्यात अनेक व्रत वैकल्प असतात. यंदा श्रावणाची सुरुवात सोमवारपासून होत असल्याने या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. येत्या पाच ऑगस्ट पासून श्रावणाची सुरुवात होत आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी भगवान शंकराला शिवमूठ अर्पण केली जाते. प्रत्येक सोमवारी विशिष्ट धान्याची शिवमूठ महादेवाला अर्पण केली जाते. पहिला सोमवार पाच ऑगस्ट, पहिल्या सोमवारी शिवामूठ तांदूळ वाहावी. दुसरा सोमवार बारा ऑगस्ट, दुसऱ्या सोमवारी शिवामूठ तीळ वाहावी. तिसरा सोमवार एकोणीस ऑगस्ट, तिसऱ्या सोमवारी शिवामूठ मूग वाहावी. चौथा सोमवार सव्वीस ऑगस्ट, चौथ्या सोमवारी शिवामूठ जव वाहावी. पाचवा सोमवार दोन सप्टेंबर, पाचव्या सोमवारी शिवामूठ हरभरा व्हावी. श्रावणी सोमवारी शंकराच्या आराधनेसाठी त्याला बेल दूध अर्पण केलं जातं आणि त्यानंतर शिवमूठ अर्पण केली जाते. प्रत्येक सोमवारी एक वेगळी शिवमूठ असते. प्रत्येकानं आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंग उपलब्ध नसेल तर शंकराच्या फोटोची पूजा करावी. शंकराचा फोटो सुद्धा उपलब्ध नसेल तर पाटावर शिवलिंगाचं किंवा शिवाचं चित्र काढून त्याची पूजा करावी. ओम नमः शिवाय हा हा नाममंत्र लिहून त्याची आपण पूजा करू शकतो. विवाहानंतर पहिली पाच वर्ष shravan सोमवारी शिवामूठ व्रत केलं जातं. shravan मासात येणाऱ्या चार पाच सोमवारी चार पाच प्रकारचं धान्य शिवाला अर्पण केलं जातं. विवाहानंतरची पहिली पाच वर्ष क्रमवार हे व्रत केलं जातं. या पवित्र मासात श्रावणी सोमवार, नागपंचमी, मंगळागौर पूजन, गो गोकुळाष्टमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, शुक्रवार चौरात अशी अनेक व्रतं केली जातात. या महिन्यातील प्रत्येक सोमवारी श्रावणी सोमवार हे व्रत केलं जातं. चला तर आता आपण पंचांग. पंचांग म्हणजे काय, तर वारतिथी, नक्षत्र, योग, करण, सूर्योदय व सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग बघूया. दिनांक पाच ऑगस्ट वीसशे चोवीस, तीन सोमवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी, सूर्यास्त सात वाजून बारा मिनिटांनी संध्याकाळी, चंद्रोदय संध्याकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी, तर चंद्रास्त रात्री आठ वाजून दोन मिनिटांनी. मास shravan, पक्ष शुक्ल, तिथी प्रतिपदा संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटापर्यंत. नक्षत्र अश्लेषा दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटापर्यंत, त्यानंतर मघा नक्षत्र. योग वतीपात सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटापर्यंत, त्यानंतर वरियान योग. करण ब संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटापर्यंत, त्यानंतर बालपूर्ण रात्रीपर्यंत. चंद्र राशी कर्क दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटापर्यंत, त्यानंतर सिंह राशी सुरू होते. सूर्यराशी कर्क, सूर्य नक्षत्र अश्लेषा. brahmamuhurta सकाळी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून बत्तीस मिनिटापर्यंत. हा काळ ला विद्यार्थ्यांसाठी अभ्यास करण्यासाठी व तसेच सिनियर लोकांसाठी पूजापाठ करण्यासाठी अतिशय शुभ काळ मानला जातो. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापासून ते एक वाजून दहा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून चौपन्न मिनिटापासून ते तीन वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून बारा मिनिटापासून ते सात वाजून चौतीस मिनिटापर्यंत. या काळात घरात केरकचरा काढणे किंवा जेवण करणे हे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या दोन गोष्टी पाळाव्यात. राहू काळ सकाळी सात वाजून चौपन्न मिनिटापासून ते नऊ वाजून चोवीस मिनिटापर्यंत हा अशुभ समय. या काळात कोणते महत्वाचे कार्य हाती घेऊ नका. कार्य हातात घेतले तर कार्यात अडथळे येऊ शकतात. गुलिक काळ दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटापासून ते तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी अकरा वाजून सात मिनिटापासून ते बारा वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन, दिशाशूल पूर्व पूर्व दिशेला जाणे शक्यतो टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येऊ शकतात. एवढं बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. तसेच मी august महिन्याचे राशी भविष्य प्रदर्शित केले आहे काल, ते तुम्ही अवश्य बघावे. तुम्हाला august महिन्याबाबत मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.